Maha TET 2025. Maha TET 2025साठी मराठी विषयाची अवघ्या 20 मिनिटामध्ये संपूर्ण तयारी. होय मित्रांनो, Maha TET 2025 येत्या 23 नोव्हेंबरला आलेली आहे आणि त्या दिवशी होणारी जी परीक्षा असेल त्या परीक्षेत एक महत्त्वाचा आणि मुख्य विषय म्हणजे मराठी आणि हा स्कोरिंग देणारा किंवा स्कोर वाढवणारा विषय आहे. तर या विषयाची संपूर्ण आणि परिपूर्ण तयारी आपण या आजच्या अवघ्या 20 मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. होय मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण Maha TET परीक्षेतील अत्यंत महत्त्वाचा हा विषय आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्या विषयासाठी ही तयारी आपली सुरू आहे. जे उमेदवार पहिल्यांदाच या ठिकाणी ही परीक्षा देत आहेत त्यांना कमी वेळेमध्ये मराठी विषयाची परिपूर्ण तयारी कशी करायची यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. जर आपण सुरुवातीला पुढे जाण्या अगोदर आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मग आपलं आजचं टायटल आहे Maha TET Marathi विषयाची अवघ्या 20 मिनिटात संपूर्ण तयारी. तर मग सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण पाहूयात परीक्षेचं स्वरूप म्हणजे या पेपरचं आणि याचं मराठी विषयाचं महत्त्व. तर Maha TET परीक्षेमध्ये पेपर 1 पहिली ते पाचवीसाठी आणि पेपर 2 हा सहावी ते आठवीसाठी, दोन्ही पेपरमध्ये 1 आणि 2 मध्ये सुद्धा मराठी विषय हा अनिवार्य विषय आहे, महत्त्वाचा विषय आहे. एकूण प्रश्न संख्या 30 असते आणि गुण 30 आहेत. प्रश्नांची विभागणी कशी केलेली आहे तर प्रश्नांची विभागणी भाषिक म्हणजेच आकलनमध्ये जर आपण पाहिलं तर उतारा, कविता, व्याकरण आणि शब्दसंग्रह यांच्यावरती 15 प्रश्न असतात 15 गुणासाठी. परंतु काही वेळेला आता हा पॅटर्न ठरवून दिलेला आहे, परंतु मागच्या काही प्रश्नपत्रिकांचं जर आपण ॲनालिसिस केलं किंवा मागच्या काही प्रश्नपत्रिका आपण पाहिल्या तर 15ला 15च प्रश्न पडतील हा भाग आपण म्हणजे असेच पडतील हे मात्र आपण डोक्यात घ्यायचे की कमी जास्त होऊ शकतात. कशामुळे? कारण कंटेंटवरती जास्त भर आपल्या परीक्षा परिषदेचा असतो. त्यासोबतच मग पेडागॉजीला 15 मार्क आहेत आणि 15 गुण म्हणजे प्रश्न देखील 15 आहेत. तर मग हे 30 गुण जे आहेत आपण हे खूप तुलनेनं सोपे आहेत, जेणेकरून आपण यामुळे आपल्या काय करू शकतो, आपल्या स्कोअरमध्ये वाढ करून घेऊ शकतो.
तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे घटक आणि नेमकी तयारी कशी करायची, मी काही ठोकताळेसुद्धा आपण या ठिकाणी आम्ही देणार आहोत, तर ते देखील आपण पाहू शकता. तर आपण जर पाहिलं तर मराठी विषयाच्या अभ्यासक्रमाचे मुख्य 3 भाग आहेत. पहिला भाग आहे कॉम्प्रिहेन्शन म्हणजे आकलन. नंबर पुढचा आहे ग्रामर अँड व्होकॅब्युलरी म्हणजे व्याकरण आणि शब्दसंपदा. आणि तिसरा आहे मराठी भाषा आणि अध्यापनशास्त्र म्हणजे Marathi Pedagogy. या दोनसाठी आपल्याला 15 प्रश्न पडतात. काही वेळेला आपल्या ह्याच्यामध्ये 2-4 प्रश्न मागे पुढे होऊ शकतात, म्हणजे 20पर्यंतचा सुद्धा आकडा जाऊ शकतो. आणि पेडागॉजीमध्ये उर्वरित 10, म्हणजे जेवढे प्रश्न याच्यावर पडतील, उरलेले जे प्रश्न असतील 30ला होणारे ते पेडागॉजीवरती पडतील. चला, त्यानंतर मग आता आपण एक एक भाग समजून घेऊया. पहिला भाग आहे आकलनाचा. या भागात तुमची भाषा समजून घेण्याची क्षमता तपासली जाते. म्हणजे याच्यात काय केलं जातं, मग याच्यात तुम्हाला अनसीन पॅसेज दिला जातो, म्हणजे जो की तुम्ही कधीच आतापर्यंत पाहिलेला नाही असा पॅसेज तुम्हाला येणार. मग त्याच्यात एक किंवा 2 परिच्छेद दिलेले जातात आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरेही तुम्हाला द्यायची असतात. मग काय प्रश्न कसे असतात त्याच्यामध्ये हे समजून घेऊ. आता उतार्यातील पहिले सुरुवातीचे 1-2 प्रश्न खूप सोपे असतात, त्यात तुम्ही सहज मार्क घेऊ शकतात. बघा, मग ते तथ्यांवरती असतात, ते की जे आधारित म्हणजे थेट प्रश्न असतात, तिथे डायरेक्ट त्याचं उत्तर आपल्याला पॅसेजमध्ये मिळत असतं. तर उतार्याचा आशय समजून त्यावर आधारित प्रश्न असतात. त्यानंतर उतार्यातील शब्दांचे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द ओळखायला प्रश्न असतात. त्यानंतर टायटल सुचवणे म्हणजे योग्य शीर्षक आणि शब्दसमूहाबद्दल एक शब्द शोधणे हा देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याच्यानंतर गद्य असतं, म्हणजे इथं कविता पाहायला मिळतात. कवितासुद्धा अपरिचित असते, म्हणजे थोडक्यात अनसीन असते, आपण ती पाहिलेली नसते. बघा, आता यामध्ये मग एक कविता दिली जाते, तिचे रसग्रहण, आशय आणि त्यातील भाषिक घटकांवर प्रश्न विचारले जातात. मग प्रश्न नेमके कसे असतात, तर कवितेचा मुख्य विषय समजून घ्यायचा, भावार्थ काय आहे आणि कवितेतील विशिष्ट ओळींचा अर्थ स्पष्ट करा, असे सुद्धा प्रश्न आपल्याला पाहायला येऊ शकतात. त्यानंतर कवितेत आलेले अलंकार, यमक अलंकार, अनुप्रास, उपमा यासारखे अलंकार जे आहेत ते अलंकार ओळखा म्हणून येऊ शकतात. आणि सोबतच कवितेतील काही शब्द असतात, त्या शब्दांचे आपल्याला अर्थसुद्धा म्हणजे कंटेक्स्च्युअल मिनिंगसुद्धा विचारली जाऊ शकते. आता एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की हे जे आपण आकलन जो काही भाग आहे कॉम्प्रिहेन्शनचा, तर या भागासाठी आपण काही ठोकताळे किंवा काही ट्रिक्स या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. हे समजून एकदा घ्यायचं की काय करायचं आहे. या भागात वेळ वाचवणे आणि अचूक उत्तरे शोधणे महत्त्वाचं असतं. स्कोअर देणारा आणि मार्क्स देणारा हा विषय आहे किंवा हा भाग आहे. तर लक्षात राहणार, तर ठोकताळा क्रमांक 1, आधी प्रश्न वाचा आणि मग उतारा वाचा. बघा, आपल्याला इथे एक ट्रिक लक्षात घ्यायची. आधी प्रश्न वाचून घ्यायचा आणि मग उतारा वाचायचा आणि उतारा वाचतानाच आपण काय करायचे, त्याचे उत्तरं शोधायचे. बघा, त्यानंतर ही सर्वात प्रभावी ट्रिक आहे. उतारा वाचण्याआधी त्याखाली 4-5 प्रश्न आणि त्याचे पर्याय एकदा नजरेखालून घाला. मग काय करायचं पुढे, यामुळे उतारा वाचताना तुम्हाला कळेल की कोणत्या माहितीवर जास्त लक्ष द्यायचं आहे. आणि मग महत्त्वाच्या शब्दांखाली पेन्सिलने हलकी रेष मारा. यामुळे उत्तरे झटकन सापडतील. बघा, आपण जर अगोदर प्रश्न वाचले तर उतारा वाचतानाच आपल्याला त्याचे उत्तरं मिळून जातात. बघा, त्यानंतर दुसरा ठोकताळा आहे तो म्हणजे स्वतःचे ज्ञान वापरू नका. बघा, स्वतःचे ज्ञान वापरू नका. मग प्रश्नाचे उत्तर हे उतार्याच्या आधारे द्यायचे असते, परंतु तुम्हाला त्याला विषयाबद्दल काय वाटते यावर नाही. म्हणजे नेमकं काय आहे की प्रश्नाचं उत्तर हे उतारावर, उतारात काय सांगितले त्याच्यावर असतं, आपल्याला काय वाटतं हे नाही. म्हणजे जे उतार्यात दिलेले आहे तेच अंतिम सत्य मानायचं आपण. आणि तिसरा ठोकताळा आपण कवितेसाठी आहे तो म्हणजे भावार्थ शोधा. कवितेत थीम काय आहे, सांगितलंय काय, मग तिचा केंद्रीय विचार आपण करायचा आहे आणि त्यानंतर म्हणजे भावार्थ काय आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. बहुतांश प्रश्न हे त्यावरच आधारित असतात. अलंकार, यमक म्हणजे त्यामध्ये अनुप्रास, मग त्याचा रस किंवा विशिष्ट शब्दांचे अर्थ यावर देखील प्रश्न विचारले जातात. त्यामुळे महत्त्वाचे अलंकार आणि रस आपण यांची माहिती करून घ्यायची, तुम्ही लक्षात राहू द्यायचं आहे. त्यानंतर भाग 2. तर बघा, याचा आपण सर्वांनी, मी तर म्हणतो हे खूप महत्त्वाचे ठोकताळे आहेत. याचे आपण काय करायला पाहिजे की स्क्रीनशॉट देखील आपण याचा काढून घेतला पाहिजे. चला, त्यानंतर पुढचा आहे तो म्हणजे पुढचा भाग आपण पाहणार आहोत. चला बघा, पुढे जाऊयात आता. भाग 2. भाग 2 मध्ये व्याकरण आणि शब्दसंपदा. तर बघा, म्हणजे ग्रामर अँड व्होकॅब्युलरी. तर आता यामध्ये हा भाग खूप महत्त्वाचा असून यात मराठी व्याकरणाच्या मूलभूत संकल्पनांवर थेट प्रश्न विचारले जातात. आता मूलभूत संकल्पना हा शब्द आहे तर तो आपण समजून घ्यायचा आहे, म्हणजे बेसिक कन्सेप्ट्स हे लक्षात घ्यायचं आहे. आता बेसिक कन्सेप्ट्स कशा कशाच्या, तर ग्रामरचा जो पार्ट असेल त्या ग्रामरच्या पार्टच्या बेसिक संकल्पना आपल्याला पाहिजे. त्याच्यातमध्ये मग पहिला आहे वर्णमाला, स्वर, व्यंजन, त्यांचे प्रकार म्हणजे ऱ्हस्व, दीर्घ हे उच्चारस्थान आपण समजून घ्यायचे. त्यानंतर शब्दांच्या जाती, पार्ट्स ऑफ स्पीच. मग त्याच्यामध्ये बघा विकारी आणि अविकारी जाती आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. म्हणजे आता विकारी काय, अविकारी काय हे व्यवस्थित समजून घ्या. ज्यांच्यात बदल होत असतो ते विकारी असतात, ज्यांच्यात बदल होत नाहीत असे अविकारी असतात. कर्त्यानुसार बदल होत असतात किंवा क्रियापदानुसार कर्त्यात बदल होतात, असे वेगवेगळे ठिकाणी बदल होत असतात. तर त्यांना आपण विकारी आपण ज्या जाती असतात. त्यानंतर अविकारी म्हणजे ज्यांच्यात बदल होत नाहीत असे, तर ते म्हणजे मग क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय.
म्हणजे पहिल्या 4 या विकारी आहेत आणि दुसऱ्या 4 अविकारी आहेत, पण त्यांचा एका एकाचा आपण अभ्यास करून घेतला पाहिजे. चला, त्याच्यानंतर तिसरा घटक तो म्हणजे लिंग. तर लिंगामध्ये पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग आणि त्यांचे नियम, कोणत्या ठिकाणी कधी काय यूज होतो, कसा वापर केला जातो किंवा कशाचं पुल्लिंग काय आहे, स्त्रीलिंग काय आहे, नपुसकलिंग कशाचं आहे, ते आपण वाचून घ्यायचं आहे. वचन, एकवचन, अनेक वचन आणि त्यांचे नियम हे आपण समजून घ्या. त्यानंतर विभक्ती, विभक्तीचे प्रकार, ज्या विभक्ती आहेत, विभक्तीचे प्रत्यय, त्यानंतर वाक्यातील त्यांचं कार्य आपण खूप महत्त्वाचा भाग आहे, याच्यावरती प्रश्न खूप वेळा पडलेले आहेत. तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिका बघू शकता. काळ, काळ आपण समजून घ्या, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ आणि सगळ्या काळांचे उपप्रकार जे आहेत ते उपप्रकार सुद्धा आपण काय करायचे, समजून घ्यायचे आहेत. त्यानंतर प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग महत्त्वाचे आहेत, प्रयोगावर प्रश्न पडतात. समास, अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व आणि बहुव्रीही, तर यांचे प्रकार आपल्याला ओळखता आले पाहिजेत. त्यानंतर वाक्याचे प्रकार, केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, अर्थावरून आणि रचनेवरून आपल्याला वाक्य समजलं पाहिजे, लक्षात राहू द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला वाक्याचे प्रकार आपल्याला आणखीही माहिती आहे तेही समजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मग दहावा आपल्याला सांगता येईल व्याकरणामधलंच विरामचिन्ह, पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारचिन्ह इत्यादी. त्यासोबतच पुढे आपल्याला शुद्ध लेखन म्हणजे ऱ्हस्व, दीर्घ, वेलांटी, उकाराचे नियम, अनुस्वार आणि विसर्गाचा वापर हे समजून घ्या. शुद्ध लेखनावर सुद्धा प्रश्न पडतात. शुद्ध लेखनामध्ये टेटला सुद्धा प्रश्न आहेत शुद्ध लेखनावर. त्यानंतर प्रमुख शब्दसंपदा घटक, त्यामध्ये मग समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, त्यांचे अर्थ, म्हणी व त्यांचे अर्थ, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, अलंकारिक शब्द, ध्वनिदर्शक शब्द हे आपण नीट समजून घ्या, वाचा. हे डोळ्याखालून नजरेखालून घालायचे. आता व्याकरणासाठी नेमके ठोकताळे काय काय आहेत या ठिकाणी आपण ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, तर आपण काय करायचे, व्याकरणाचे नियम पाठ करण्यापेक्षा आपण प्रश्न सोडवण्याचे लॉजिक समजून घ्यायचे. मग ठोकताळा पहिला या ठिकाणी आपण देतोय, इलिमिनेशन पद्धत वापरायची. म्हणजे जे 4 ऑप्शन असतात त्यातले जो बसत नाही त्याला कट करायचं, जो बसत नाही त्याला कट करायचं, जो बसेल त्याला राईट करायची. म्हणजे थोडक्यात आपल्या पेन्सिलनं करू शकता किंवा मनातली मनात सुद्धा करता येईल आपल्याला. अनेकदा योग्य उत्तर माहीत नसले तरी कोणते पर्याय चूक आहेत हे आपल्याला नक्की कळते बघा. आणि मग जे पर्याय चुकीचे आहेत, चुकीचे पर्याय एक एक करून काढून टाकायचे, यामुळे योग्य उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचता येईल.
उदाहरण आपल्याला सांगतो, तर प्रयोग ओळखताना आधी वाक्यातील कर्ता आणि आपण कर्म शोधला पाहिजे. त्यांना विभक्ती प्रत्यय आहे की नाही यावरून तुम्ही कर्तरी आणि कर्मणी प्रयोगाचे पर्याय सहज वगळू शकता. बघा, म्हणजे ह्या ट्रिक आपण समजून घेतल्या पाहिजेत. ठोकताळ्यामध्ये नेमकं काय आहे किंवा कशा पद्धतीनं केलं जातं. तर बघा, ठोकताळा नंबर 2 इथं बघा दुसरा ठोकताळा सांगता येईल. समास पर्यायामधून ओळखा. समजा आता हा अशा पद्धतीनं आहे. शब्दाचे विग्रह करण्यापेक्षा पर्यायावर आपण काय करायचे, लक्ष द्यायचंय. म्हणजे अव्ययी भाव समास असला तर पहिलं पद महत्त्वाचं आहे आणि उपसर्ग, मग आ, यथा, प्रती हे लागलेले असतात. मग हे आजन्म किंवा गैरहजर, यावरून आपल्याला लक्षात ठेवता येईल. त्यानंतर द्वंद्व, दोन्ही पदे महत्त्वाची आणि आणि व अथवा या शब्दाने जोडलेले असतात. म्हणजे इथं आई वडील, खरे खोटे अशा पद्धतीचं. बहुव्रीही, दोन्ही पदे महत्त्वाचे नसतात, तिसऱ्याच गोष्टीचा बोध होतो. नीलकंठ म्हणजे ज्याचा कंठ निळा आहे असा. गजानन ज्याला गजाचे आनन आहे असा. म्हणजे हे या पद्धतीनं, तर हे बहुव्रीही समास. आणि मग ज्याच्यात दुसरे पद महत्त्वाचे असते तो तत्पुरुष समास. तर हे आपण समजून घ्यायचं आहे की अशा पद्धतीनं आपल्याला ओळखता आलं पाहिजे की नेमकं कशा पद्धतीने आहे. म्हणजे दिलेल्या आपण विग्रह करायचा आहे त्या शब्दांचा आणि त्यावरून आपण काय करायचं, समासबीज शोधू शकतो, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर भाग 3 मध्ये आपल्याला माहिती आहे मराठी भाषा आणि अध्यापनशास्त्र. चला, त्यामध्ये मग Marathi Pedagogy जी आहे तर त्याच्यात आपल्याला बघा या भागात मराठी भाषा कशी शिकवावी याबद्दलच्या तुमच्या ज्ञानाची चाचणी होत असते. हे प्रश्न D.Ed B.Ed अभ्यासक्रमावर आधारित असतात. बघा, मग आता प्रमुख घटक याच्यामध्ये आहे भाषा संपादन आणि अध्ययन, ॲक्विजिशन अँड लर्निंग. भाषा शिकण्याची नैसर्गिक प्रक्रिया आणि शाळेतील औपचारिक अध्ययन यातील फरक हे आपण समजून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थितरित्या तो फरक समजून आपल्याला आला पाहिजे, लक्षात आला पाहिजे. नैसर्गिक नॅचरल जी काही शिकण्याची जी प्रक्रिया असते ती समजून घेतली पाहिजे आपण. बघा, म्हणजे विद्यार्थ्यांची लर्निंग कशी असेल, विद्यार्थ्यांचं शाळेत ते कशा पद्धतीने आहेत, त्यांचं ऑब्झर्वेशन आपण समजून घेऊन आणि थोडक्यात म्हणजे काही गोष्टी विद्यार्थ्यांच्या ज्या पॉझिटिव्हमध्ये घडतात त्या गोष्टीचं ऑप्शन उत्तर आपण निवडायचे असतात. त्यासोबतच भाषा अध्यापनाची तत्वे. आता मग भाषा शिकवताना कोणती सूत्रे आणि पद्धती वापरले जातात ते आपल्याला अभ्यासक्रमात आहेत. ते बघा, पद्धती आपण वेगवेगळ्या पद्धती आहेत त्या एकदा पाहून घ्या. बघा, त्यानंतर मग भाषा कौशल्याचा विकास. आपण जर ज्या समजा चार ज्या काही मूलभूत कौशल्य आहेत भाषेचे, ऐकणे, बोलणे, वाचणे, आणि लिहिणे म्हणजे इथे श्रवण, भाषण, वाचन आणि लेखन या चार मूलभूत कौशल्यांचा विकास कसा करायचा ते समजून घ्यायचं आहे. त्यानंतर आकलन आणि भाषिक क्षमतेचे मूल्यमापन, इव्हॅल्युएशन, भाषिक मुलांचे भाषिक ज्ञान कसे तपासावे, त्यांचे मूल्यांकन कसे करावे, म्हणजे हे आता इथं CCE बघा, याच्यावर भरपूर वेळेला प्रश्न आलेले आहेत. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन, तर हे काय आहे ही कन्सेप्ट समजून घ्या, CCE काय असते. त्यानंतर बघा अध्यापन अध्ययन साहित्य म्हणजे टीचिंग लर्निंग मटेरियल. तर याच्यामध्ये आपल्याला सांगता येतं भाषा शिकवताना वापरण्यात येणारी साधने म्हणजे पाठ्यपुस्तके, तक्ते, दृकश्राव्य साधने. आता इथं ऑडिओ व्हिज्युअल एड्स म्हणतात त्याला. मग इथं आपल्याला सांगतं जे की आपली TV आहे समजा, तर दृक श्राव्य साधनं म्हणजे TV सारखे, जसं की ती पाहू बी शकतो आणि आपण ऐकू बी शकतो, अशी साधनं त्यांना आपण दृकश्राव्य साधने असं म्हणत असतो. त्यानंतर 6व्या नंबरचा आहे मराठी भाषा शिकवण्यातील आव्हाने. तर मग याच्यामध्ये बघा वर्गातील विविधता, द्विभाषिकता यासारख्या आव्हानांवर मात कशी करावी हे समजून घ्या. आणि मग रिमिडियल टीचिंग म्हणजे उपचारात्मक अध्यापन, अभ्यासात मागे राहिले विशेष मार्गदर्शन आपल्याला काय करता येईल ते आपण समजून घ्यायचं आहे. तर बघा यासाठी आपण काही ठोकताळे पुन्हा म्हणजे आणलेले आहेत, तर ते समजून घ्या की कोणते कोणते आहेत. तर बघा ठोकताळा 1, बालकेंद्रित म्हणजे चाइल्ड सेंट्रिक पर्याय निवडायचा, म्हणजे जो पर्याय विद्यार्थ्याला अधिक संधी देतो, त्याला व्यक्त होण्याची मुभा देतो, त्यांच्या चुकांना शिकण्याची पायरी मानतो, तोच पर्याय योग्य आहे, हे लक्षात राहू द्या मित्रांनो. बघा खूप महत्त्वाची ट्रिक आहे ही, लक्षात राहा. पुन्हा एकदा आपण पाहूया, जो पर्याय विद्यार्थ्याला अधिक संधी देतो, त्याला व्यक्त होण्याची मुभा देतो, त्याच्या चुकांना शिकण्याची पायरी मानतो, तोच पर्याय योग्य असतो. हे खूप मोठा आणि महत्त्वाचा हा ठोकताळा आहे, ट्रिक आहे. त्यानंतर 2 नंबरचा कृतीयुक्त शिक्षण आणि आनंददायी शिक्षण हेच उत्तर असते, हे लक्षात घ्या. भाषा शिकवताना मुलांना कंटाळा येईल अशा पद्धती, उदाहरणार्थ फक्त पाठांतर, केवळ व्याकरण शिकवणे चुकीच्या ठरतात. मग ह्या पद्धती चुकीच्या ठरतात. मग काय, ज्या पर्यायामध्ये खेळ, गाणी, गोष्टी, संवाद, नाटक अशा कृतीतून शिकवण्यावर भर दिला जातो, तो पर्याय आपण निवडायचा आहे विद्यार्थी मित्र. खूप महत्त्वाचा हा पॉईंट आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर ठोकताळा क्रमांक 3, मातृभाषेला नेहमी महत्त्व द्या. जो पर्याय विद्यार्थ्यांच्या मातृभाषेचा आदर करतो आणि तिचा वापर करून दुसरी भाषा शिकवण्यास प्रोत्साहन देतो, तो पर्याय बरोबर असतो. मातृभाषेला अडथळा मानणारा पर्याय नेहमी चुकीचा असतो. म्हणजे ही ट्रिक लक्षात ठेवायची. ह्या तीन ठोकताळे आपण या ठिकाणी दिलेले आहेत पेडागॉजीसाठी. तर बघा, पहिला विद्यार्थी निवडायचे, म्हणजे विद्यार्थ्याच्या पॉझिटिव्ह म्हणजे त्याला जेवढी जास्तीत जास्त संधी देणारा जो पर्याय तो पर्याय उत्तर असणार आहे. दुसरा म्हणजे आनंददायी शिक्षण आणि कृतीयुक्त शिक्षणावर भर आहे. त्यानंतर तिसरा मातृभाषेचा पर्याय आहे. मातृभाषेला आदर करणारा, मातृभाषेला थोडक्यात तो विद्यार्थ्याच्या मातृभाषा जी असेल ती कोणती असू द्या, तर त्या मातृभाषेचा आदर करणारा जो पर्याय असेल तर तो पर्याय काय असतो, बरोबर असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेसाठी काही विशेष टिप्स आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. प्रत्येक घटकासाठी आपण किती वेळ द्यायचा हे आपण आधीच ठरवलं पाहिजे. नकारात्मक गुण नाहीत, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही या परीक्षेला, त्यामुळे सगळे बघा 30ला 30 प्रश्न आपले सुटले पाहिजेत, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि परीक्षेत सुद्धा 150ला 150 प्रश्न आपले सुटले पाहिजेत. त्यामुळं म्हणजे चुकल का काय, येणार का नाही, त्याचं घाबरायचं कारण नाही. काही चुकू नाही चुकू, उत्तर आपलं डार्क म्हणजे गोल सर्कल गोल झालं पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. मागील प्रश्नपत्रिका मित्रांनो खूप महत्त्वाचं हे टेक्निक आहे किंवा हे तंत्र आहे. मागच्या प्रश्नपत्रिका तुम्ही जेवढ्या जास्त सोडवाल तितका फायदा तुमच्यासाठी होणार आहे, हे लक्षात राहू द्यायचं आहे. त्यानुसार तुम्हाला पेपरचा फॉर्मॅट कळणार आहे. त्यानंतर सराव, सराव आणि सराव, म्हणजे यशाचा मूळ मंत्र म्हणजे काय असतो, तो जास्तीत जास्त सराव. म्हणजे इथं आपण सांगितले मागच्या वर्षाच्या प्रश्नपत्रिका आणि सराव चाचण्या नियमितपणे आपण काय करायच्यात, सोडवायच्या आहेत. तर मित्रांनो, या होत्या Maha TET परीक्षेसाठी मराठी विषयाचा संपूर्ण अभ्यासक्रम आणि तयारीसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. तर योग्य नियोजन आणि सातत्यपूर्ण अभ्यासाने जर तुम्ही या विषयात निश्चिंतपणे चांगले गुण मिळवू शकता. लक्षात घ्या. तुम्हाला काही शंका असल्यास विद्यार्थी मित्रांनो आपण कमेंट्समध्ये आम्हाला विचारू शकता. आपल्याला जर व्हिडिओ आवडला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. बघा, जे नवीन आपले कोणी मित्र कंपनी आहे, ते नवीन TETची सुरुवात करत आहेत, यावर्षी पहिली वेळेस TET देत आहेत, अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप आणि खूप फायद्याचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. पुढील विषय कोणता, व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा हे देखील आपण आपल्याला आम्हाला सांगा कमेंटमध्ये, नक्कीच आम्ही तो विषय घेऊन येऊयात. आपल्या सर्वांसाठी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तर अशाच व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.